सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील दत्तनगर कारगिल चौकात आज पहाटेच्या सुमारास भर रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात एक गाय मृत अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. सदर गोमातेला अज्ञात वाहनाने उडवले की कोणी अज्ञातांनी मारुन फेकले अशी चर्चा सर्वत्र पसरली. दरम्यान बजरंग दलाचे सामाजिक कार्यकर्ते हिंदू रक्षक सूरज राजपूत यांनी हा प्रकार समजताच त्यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी पहाटेपासून या गोमातेच्या मृतदेहाला मोकाट कुत्र्यांपासून संरक्षण दिले. तसेच चुंचाळे MIDC police ठाण्यातही घटनेबाबत माहिती कळवली. दरम्यान नाशिक महानगरपालिकेशी अनेक वेळा संपर्क साधूनही तब्बल 4 तासांनी महापालिकेचे वाहन या ठिकाणी पोहोचले. याप्रसंगी हिंदू रक्षक सूरज राजपूत यांनी गोमातेच्या पार्थिवाला पुष्पहार तसेच भगवी शाल अर्पण करीत यथोचित पूजन करून दर्शन घेण्यात आल्यानंतर महापालिकेच्या वाहनातून गोमातेचा मृतदेह नेण्यात आला. याप्रसंगी दत्तनगर परिसरातील असंख्य नागरिकांनी मोठी हळहळ व्यक्त केली. याविषयी अधिक माहिती देत सर्व प्रकार संशयास्पद वाटत असून याची चौकशी करावी अशी मागणी हिंदू रक्षक सूरज राजपूत यांनी केली आहे.
साधारणतः 6 वाजता आम्हाला कळालं का गाय इथे मृत्यू अवस्थेत पडलेली आहे. आम्ही तसं नगरपालिकेला वगैरे फोन केला का इथं मृत्यू अवस्थेत गाय पडलेली आहे. आम्हाला साधारणतः याच्यावर डाऊट येतोय, गाय कत्तलखान्यामध्ये नेताना त्यांना असं वाटलं का ही गाय तिथपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून त्यांनी चौकामध्ये मारून फेकण्यात आलेली असं आम्हाला डाऊट आहे. तरी याच्या आम्ही याला सांगतो का याची थोडं चौकशी करून हे करावं बुवा असं. पोलीस प्रशासनाला कळवलं, सरांना कळवलं, सरांनी लगेच इथे 2 जण पाठवले इथे आपले, ते पण 1-1.5 तासापासून येऊन इथं उभे होते. त्यांनी चौकशी केली, इकडे तिकडे पाहिलं, गाडीची चौकशी वगैरे, गाडी काही कॅमेऱ्यामध्ये आढळून नाही आलेली अजून.
काय मागणी असणार आहे?
आमची मागणी अशी आहे का बुवा याच्यावर चौकशी होऊन सर्व हिंदू भावांना कडक कारवाई करण्यात येईल.
त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.
आणि जर ही गाय कत्तलखान्यात जात असेल तर मग त्यांना कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा देण्यात यावी अशी.
बजरंग दलाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते हिंदू रक्षक सूरज राजपूत यांच्यासह जीवन दिघोळे, जगदीश पाटील, आकाश वाडिले, रोहन भुजबळ आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.